मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कसल्याही प्रकारचा त्वचारोग, फंगल इन्फेक्शन, त्याचबरोबर किडनी स्टोन, काळे डाग अगदी मुळासकट आपण घालू शकता असा आयुर्वेदिक उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना देणार आहे. मित्रांनो, आपल्या घरी असणाऱ्या वस्तूपासून हा उपाय आपण करू शकता आणि आपल्याला विश्वास बसणार नाही एवढा परिणामकारक हा उपाय आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये सबस्क्रिप्शन अशा प्रकारचा टॅब दिसत आहे, तिथे टच करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. तर जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपली जी चुकीची राहण्याची पद्धत आहे त्यामुळे अशा प्रकारचे फंगल इन्फेक्शन आपल्याला होतात. अस्वच्छता, त्याचबरोबर स्वच्छ कपडे न घालणे, आंघोळ न करणे, कुठेही बसणे आणि कसंही वागणे यामुळे बऱ्याच वेळेस फंगल इन्फेक्शन होतं, त्वचारोग होतात. तर अशा प्रकारचे त्वचारोग घालवण्यासाठी सर्वात परिणामकारक उपाय आहे तो आपल्या स्क्रीनवर आहे. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकता, इथे आहे दगडफूल. दगडफूल याला हिंदीमध्ये पत्थर फूल असं म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये याला स्टोन फ्लावर म्हटलं जातं. तर मित्रांनो, हे अँटी फंगल आहे, अँटी बॅक्टेरियल आहे आणि अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टी याच्यामध्ये आहे. याच्या माध्यमातून तुम्ही कसल्याही प्रकारचं गजकरण आणि त्वचा रोग घालू शकता. तर हा उपाय करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, काय करायचं आहे, 2 चमचा दही घ्यायचं आहे आणि या 2 चमचा दह्यामध्ये आपण अगदी 2 ते 3 पाकळ्या या फुलाच्या बारीक करून टाकायच्या आहेत आणि हे 2 चमचे दही आपण गरम करायचं आहे 5 मिनटं. 5 मिनटं गरम केल्याच्या नंतर हे गाळून घ्यायचं आहे आणि वस्त्रगाळ केल्याच्या नंतर जे काही पाण्यासारखा पदार्थ खाली गळेल तो पदार्थ जेथे आपल्याला इन्फेक्शन आहे, त्वचा रोग आहे, काळे डाग आहेत, पांढरे डाग आहेत, गजकरण आहे, तिथे लावायचं आहे हलक्या हाताने आणि नंतर रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. रात्री झोपताना हे लावायचं आहे आणि सकाळी दुसऱ्या दिवशी आपण हे धुवून काढायचं आहे. 15 ते 20 दिवसामध्ये कितीही जुनं गजकरण असेल, त्वचा रोग असतील, चर्मरोग असतील, पूर्णपणे नाहीसे झालेले आपल्याला दिसतील 15 ते 20 दिवसामध्ये. परंतु आपण नियमितपणे हा उपाय रोज रात्री झोपताना करायचा आहे आणि सकाळी उठल्याच्या नंतर ती त्वचा स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे.
अशा प्रकारचा उपाय आपण करायचा आहे 15 ते 20 दिवस. त्यानंतर किडनी स्टोन. किडनी स्टोनचा प्रॉब्लेम्स हा बऱ्याच लोकांना होत आहे. दूषित पाणी पिल्यामुळे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. पाणी कमी जरी पिलं तरी अशा प्रकारच्या समस्या ह्या येतात. तर यावर उपाय रामबाण आहे आणि तुम्ही नक्की एकदा तो करून बघा. तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जे काही स्टोन झालेले आहेत ते खाली पडलेले तुम्हाला दिसतील. तर उपाय कसा करायचा ते बघा. 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि ते पातेल्यामध्ये टाकायचं आहे आणि 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि हिरवी जी कोथिंबीर आहे ती 1 मूठ टाकायची आहे. हिरवी कोथिंबीर 1 मूठ आणि जे इथे दगडफूल आहे त्या दगडफुलाची 1 पाकळी त्याच्यात टाकायची आहे. हे पाणी चांगलं उकळायचं आहे. 5 ते 7 मिनिटापर्यंत हे गॅसवर उकळत ठेवायचं आहे मंद आचेवर आणि त्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि रोज सकाळी अंशापोटी 1 महिना तुम्ही हे पाणी पियायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही उपाय केला तर किडनीशी संबंधित कोणत्याही तक्रारी तुम्हाला भविष्यामध्ये येणार नाहीत आणि जो मुतखड्याचा प्रॉब्लेम तुम्हाला आहे तो पूर्णपणे नाहीसा तुम्हाला 1 महिन्यामध्ये झालेला दिसेल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमची किडनी चांगली राहील, तुमची लघवीसुद्धा व्यवस्थित येईल, लघवीचा वास येणार नाही, भविष्यामध्ये कधीही तुम्हाला मुतखडा हा होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. हा उपाय खूप परिणामकारक आहे आणि याचा वापर तुम्ही एकदा करा आणि कमेंट्स करून तुम्ही नक्की तुमचा अनुभव आपल्या सर्वांकरता शेअर करा. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या सर्वांकरिता आणलेला होता आणि या माध्यमातून आशा करतो की तुमचे जे त्वचा रोग आहे, गजकर्ण आहे ते ठीक होईल आणि किडनी स्टोनची जी समस्या आपल्याला आहे तीसुद्धा मुळासकट नील होईल अशी आशा करून मी इथे थांबतो. धन्यवाद.